मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये प्रथम आपलं स्वागत आहे. असा चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन घंटी दिसती ती पण दाबा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला येत राहतील. तर आज आपण आलेलो आहे अं, पेठनाका येथे. आता पेठनाका म्हणलं की तुम तुम्हा सगळ्यांच्या लक्षात आलं असेल की पेठनाका म्हणलं की नानांचं नाव येतं. तर एम एम नानांच्या गोट्यावर आज आपण आलेलो आहे. आज त्यांचा गोठा पाहूया आणि राजाला त्यांनी कसं घडवला, कोण कोण त्याचं जे असतात कॅमेऱ्यावर तर नसतात पण ऑफ स्क्रीनला असतात ते सगळे त्याला घडवणारे अं, सहकार्य, आज त्यांचं मत जाणून घेऊया. तर अं, चला पाहूया आपण गोटा.
असंच नसतं.
ह्याचं नाव काय ह्या वासराचं?
शिव भारत.
भारत.
हो.
ह्या कुठून घेतलेला हो?
हा संतोष ड्रायव्हर वाघवाडी यांच्याकडून घेतलेला बच्चा आपला.
हा. होय. आता घेताना कुणी पसंत कुणी केलेला ह्याला?
पसंत तसा आम्हीच केला.
हा.
बारकं वासरू म्हणजे चांगलं वाटलं.
हा.
संतोष ड्रायव्हरच्या दावणीला होतं, ते आम्ही घेतलं.
हा. मग आता बघितलेलं त्यावेळेस तुम्ही काय त्यात क्वालिटी काय बघितली हो?
क्वालिटी जरा म्हणजे कसं शरीरान चांगला आहे, मान वगैरे लांबडी आहे त्याची, नाकाची नळी वगैरे चांगली.
हा. हा.
एकदम बच्चा होता, आता जरा मोठा झालाय तो.
हा.
मग घेतला संतोष ड्रायव्हरांच्या, जर त्यांच्या दावणीची वासरं घडते त्यामुळं हा बैल घेतलेला आहे.
होय. होय, चांगला आहे. म्हणजे का आता त्याला फेर वगैरे टाकले ती?
तर अजून ट्रेनिंग नाही चालू, अजून बच्चे आहे, त्याला अजून झोपलेलाच नाही, आता झोपाय चालू करायचं.
हा. होय. किती महिन्याचा आहे तो आता?
तरी साधारण तो एक दहा महिन्याच्या दहा अकरा महिन्याच्या आसपास आहे, कारण का आम्ही घेत घेताना आठ महिन्याचा होता, एक दोन महिने झाले घेऊन,
होय. हा. हा.
एकदम बच्चा होता. आताच थोडा काउंट जरा हे झाला.
आता कधी त्याचं चालू कधी करणार नियोजन?
आता चालूच करायचं म्हणतोय.
फेर?
हो, आता फेर चालूच करायचं.
होय.
हो
चला की या पुढे चला. मित्रांनो, कालचं जे मैदान झालं त्या मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी आपण पाहताय राजा. तर आज आपण राजाचं सगळा अं, जीवन प्रवास जाणून घेऊया. अं, चला ते तिकडं बघूया, राजाचा गुरु बघूया. राजाचा नक्की गुरु हाच राजाचा गुरु आहे ना?
हो हो. तिकडे ह्याचं पण राजाच नाव.
ह्याचं नाव काय? ह्याचं राजा नाव का?
हो,
हा मोठा राजा
हा हा मोठा राजा, दोन्ही हा दोन तो बारका राजा, दोन्ही एकाच मालकाची बैल आम्ही घेतले घेताना.
आणि तो बारका. हा.
मग हा किती वर्ष झाला आपल्या दावणीला?
हा आपल्या दावणीला आजचं त्याचं म्हणजे करंट सात वर्ष चालू आहे आता, सात वर्ष आपल्या दावणीला.
होय, सात वर्ष.
हो. हो. राजा
त्याला घेताना असं काय बघितलेलं ह्याचं तुम्ही? कारण बैल
त्याचं दु- दुसऱ्या वयात त्या असताना घेतलेला, म्हणजे त्याचं एकदम असा रागीट बैल अन मार्का तर बेहाया होता, पण गती फार होती, म्हणजे त्यामुळं आम्ही घेतला हा बैल त्यावेळेस.
हा हा
बंद काळातच घेतलेला, बिनजोड चालू होते त्यावेळेस.
हम्म
त्यानं भरपूर बिनजोड केल्या, मोठे गावच्या सुंदर मध्ये बैल लय पळाला.
हम्म म्हणजे ह्याला राजानच घडवला का?
हो.
कसं कसं तुम्ही नियोजन केलं राजाबर ह्याच?
म्हणजे हा राजा पण ना, हा आम्ही क- एकदम बारका वासरू होतो तो बी राजा, म्हणजे एकदम प- फेऱ्या चालू, एक फेरा टाकलेला त्या मालकानं, मग तो बी एक फेरा टाकून आम्ही बघितलेला असं सांगितलेलं एका, मग तो घेतला.
हम्म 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 हम्म
मग आम्ही फेर डायरेक्ट ह्याच्यावरच टाकलं, ह्यानंच त्याला पूर्ण मैदानपर्यंत म्हणजे घडवण्यापर्यंत सगळं ह्याच्याबरोबर शिकवून त्याला घेतला.
हम्म हम्म म्हणजे ह्यानं पूर्ण ट्रेन केलाय राजाला.
ट्रेन ट्रेन हा उजवीनं आणि तो डावीनं, त्यामुळे हे उजवीनं एखादीच आपला म्हणजे शहाणा बैल पळतो, त्यामुळे ह्याच्यावरच आम्ही झालो त्याला हे केलं.
हा, चला की राजाचं जाणून घेऊया. राजाचं सगळं सांगा, कोण कोण कसं कसं असतं त्याचं.
हो
कारण राजानं आता तुम्हाला भरपूर कमी दिवसात मला वाटतंय सगळं हे केलंय, है का ना?
हो हो.
तर मित्रांनो, हे नानांचे चिरंजीव आहेत, तर त्यांच्या कुठनं बी जाणून घेऊया कसं कसं नियोजन असतं. काय काय सांगचाल तुम्ही राजाचं? राजानं काल एक नंबर केलाय,
होय, काल एक नंबर केलाय राजाने.
कसं वातावरण कसं होतं मग काल एक नंबर झाला तेव्हा?
काय वातावरण छान होतं.
हम्म कसं होतं म्हणजे काय आनंद काय होता?
काय
कारण काल भरपूर चांगली चांगली बैल होते ते किंवा मोठे लोक होते तिथं, सगळं होतं आणि आपल्या बैलाने एवढ्या बैलाने एक नंबर केलाय, कसं वाटलं तुम्हाला?
छान वाटलं.
हम्म
एक नंबर केला कडनं सेमी पळून, त्यामुळं
हम्म हा, का तुमचं काय सहकार्य असतं राजासोबत?
राजासोबत काय, रोज राजासोबतच आहे.
म्हणजे काय काय असतं तुमचं आणि त्याचं काय कसं रिलेशन कसं काय?
रिलेशन म्हणजे काय, सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत राजापाशीच.
होय.
हो.
तुम्ही आता काय करता, बिझनेस करता का?
बिझनेस नाही, अकरावीला कॉलेजला आहे.
मग कॉलेजला आहे का आता तुम्ही?
होय.
होय. मग कॉलेज करत करत येऊन नाद आपला.
होय. होय.
मग नाना काय म्हणते ते का की असं काय?
नाही नाही, तसं काय नाही म्हणत.
हा,
नाही काय बोलत.
म्हणजे सगळ्यांना आवड आहे घरातल्या.
हो, सगळ्यांना आवड.
बाकी असं काय सांगचाल तुम्ही राजाचं वैशिष्ट्य काय सांगचाल?
राजाचं वैशिष्ट्य काय, बाहेरनं जेवढी गाडी येईल तेवढं गाडी लागणारच, पब्लिकने येईल तेवढी.
हा हम्म
आणि पुढं शंभर फूट गाडी ओढून नेतो म्हणजे नेतोच.
हा, म्हणजे ही वैशिष्ट्य आहे त्याचा.
हो.
तर तुमचं काय सहकार्य असतं दादा? म्हणजे आता तुम्ही पण मैदानात असता, काय काय करता? म्हणजे किती मैदानात असता का त्याच्यासोबत?
असतो की कधी कधी.
होय. म्हणजे आता आपल्या गावातला बैल एवढा पळतोय, काय तुम्हाला असं, तुम्ही आता काय करता?
मी आता कॉलेज करतो.
मग कॉलेजला कोणी विचारता का तुमच्या गावातला राजाचं एवढं अख्ख्या महाराष्ट्रात नाव झालं?
भर भरपूर जण विचारतात.
हा, काय काय विचारते ते राजाचं?
हो. काय अं, एवढंच विचारतात की बैल छान पळतो, खूप स्पीड आहे बैलाला, चर्चेत आहे बैल.
हम्म हम्म म्हणजे तुमच्या गावातला बैल पळतो त्यामुळे तुमचं पण नाव तिथं निघतंय कॉलेजमध्ये किंवा आपला तुमच्या गावचा राजा आहे.
हो. हो.
तर मित्रांनो, राजाचे सुट्टी मेकअप पण आपल्या सोबत आहेत, त्यांचं काय मत आहे जाणून घ्या. तर काय सांगचाल हो, कसं काय राजाचं सुट्टी मेकर तुम्ही असता, कसं काय त्याचं असतं नियोजन सुट्टीचं वगैरे?
सुट्टीचं म्हणजे कसं आहे, आपलं म्हणजे नियोजन एक करेक्ट असल्यामुळे त्याला आपण एवढं काय असं जास्त आपल्याला काय वाटत नाही.
हा.
आपले धरणे सोडणे पोरं आपल्याला फिक्स मध्ये असते, त्यामुळे आपले सुट्टी मेकर म्हणजे तुषार शापरे महत्वाचे फिक्स मध्ये एक नंबर पुण्यापर्यंत येते ती.
हा हा हा
आता काल ती पुण्याला आलती बैल सोडाय फक्त आपला खास असा विषय.
हा हा मग त्यांचं कोणतं गाव आहे?
करंजीपूर. करंजीपूर.
होय, तिथले आहेत का ते?
हा हा तिथले.
मग ते ते आणि तुम्ही कायम असता.
हा.
राजाविषयी काय वाटतं हो तुम्हाला?
राजाविषयी म्हणजे मला तर काय वाटलं नव्हतं की मला एवढं म्हणजे बाहेर बाहेर माणसं ओळख देतील.
हा.
या राजामुळं खरं म्हणजे मला ओळखायला लागलेत बाहेर माणसं.
हा.
म्हणजे आतापर्यंत जी माझ्या माणसं ओळखीची पण नाहीत ती आपल्याला ओळख दाखवतात फक्त म्हणजे फक्त या राजामुळे, बाकी काय नाही.
हा. हा. म्हणजे राजानं भरपूर नाव केलं.
भरपूर भरपूर. राजा म्हणजे कसं आहे माहितीये का, नानांचं असं म्हणणं नाही की बाबा हे असं कर तसं कर. नानाचं कसं माहिती आहे, आपलं असलंय कसं म्हणजे तुझाच आहे, आमचा आहे असं काहीच नाही.
हा. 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 हम्म.
आता इथे ही सगळे नाना ही मालकच आहे, आमचा काही संबंध नाही असा विषय नाना.
हा. हम्म. म्हणजे तुम नानाने तुमच्याकडे सोपवलंय सगळं त्याचं, की तुमचा बैल आहे म्हणून सगळं करा, असं काय नाना हक्क दाखवत नाही ते.
सोपवलेला सगळे सगळं म्हणजे सगळं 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 अजिबात अजिबात काय नाही.
मग आता आपल्या राजाचं कालचं नियोजन जे झालेलं एक नंबर केला, ते कसं कसं झालं हो? कसं पळाला तो काल?
काल म्हणजे आता काल पळाला म्हणजे काल मग तिन्ही तिन्ही फेरे तिन्ही फेरे गाडी खालनं सरळ सुटली, म्हणजे कसं अजिबात गाडीने दमवलं नाही काय नाही.
तिन्ही फेऱ्यात तुम्ही बघितलं असेल. हा.
महत्वाचं म्हणजे सेमी कडन आला, म्हणजे दुसरा माणूस कोण म्हणू नये की बाबा तुम्ही काय तर म्हणजे वशिलेबाजी करताय ही ती, असं आमच्यात काय नाही.
हा.
कारण आम्हाला कुठली जरी कड आली तरी चालते आणि आम्हाला महत्वाची कडच पाहिजे.
हा. हा.
असं नाही की माणसाने आम्ही आम्हाला म्हणजे कुणी पण हे बाबा ह्या गाडीला त्या कडेला टाका, या गाडीला त्या कडेला, आमची गाडी सगळ्या कडेला चालते आणि चारही खांदी फुल स्पीड असा विषय.
हा. हम्म. हम्म. आतापर्यंत तरी किती राजाची मैदान झाली असतील हो अंदाजे?
दहा पंधरा झाले.
हम्म.
दहा पंधरा
त्यातले तरी किती मैदानात तो राहिला?
सात आठ आठ
सात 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 आठ तर राहील कंटिन्यू.
तर अं, त्याच्या आतापर्यंत कुठली कुठली मैदान झाले म्हणला?
आता मी पहिल्या स्टार्टला सुरुवातीचा बोलायला त्याचा म्हणजे पारंपरिक मैदान असते कदमवाडीचं, पुसेगावातच महाराष्ट्र केसरी असं मैदान असतंय.
हम्म. हम्म.
त्या मैदानाला कडूनच तिने बिन फेर पळाला होता.
हम्म.
फायनलला आमची गाडी मध्ये आली, थोडा घोटाळा झाला खाली सुट्टीला, जसं सांगितलं तसं यानं नंबर गुलाल झाला तिथं, नंबरात काही वरच्या बसू शकलो नाही आम्ही.
हम्म. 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 हम्म.
पण नंतर ज्या ज्या वेळेस तो पळाला, ज्याच्या वेळेस ज्या ज्या वेळेस त्याची सुट्टी चांगली झाली, ते प्रत्येक टॉपच्या अड्ड्यात त्यानं चांगलं म्हणजे आमचं समाधान केलं.
हम्म. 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 हम्म.
दोन नंबर असेल, तीन नंबर असेल, एक नंबर असेल, अशा नंबरातच तो उतरला.
हा. हम्म. तुमचं काय सहकार्य असते यासोबत?
सहकार्य म्हणजे आप- नाद आहे घरचा सगळा, बैलाचा नाद आहे पहिल्यापासूनच.
हम्म.
आमचा पहिला पण बैल पळत होता आणि त्याच्यानंतर तो बैल पळाला मोठा आमचा राजा, आणि आता ह्या छोटा राजा.
हा. हा.
तिने पण बैलाने आमचं नाव भरपूर केलं, नानांचं नाव केलं, आमच्या पोरांचं ग्रुपचं नाव केलं बैलांनी
हा.
चांगलं म्हणजे, आणि आवड निर्माण केली.
हम्म.
सर सगळ्या घरातलेच एवढी आवड नव्हती, पण ह्या बैलांनी घर घरच्या मनात सकट नाद भरवला.
हम्म. म्हणजे घरच्यांना एवढा इंटरेस्ट नव्हता पण इंटरेस्ट आला राजामुळे, त्या मोठ्या राजामुळे.
इंटरेस्ट नव्हता आला. हो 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 दोन्ही बैलांनी भरपूर असं नाव केलं आमचं.
हम्म. बाकी अजून अं, शेठजी, अं, त्याचा असं तुम्ही आता त्याला घडवताना कसा घडवला हो?
घडवताना म्हणजे ह्याचा स्वभाव म्हणजे बारकच वासरू बच्चा घेतलेला.
हम्म.
एक तर म्हणजे दमवत होता, मला वाटतंय तिच्यासारखा दमवणारा बैल मी बारक्यापणी कोण बघितलेला ह्यो मारका न हो, पण इकता दमवायचा, त्याला झुपताना झुपून सवन जोट्याला येत नव्हता, उड्या घालायचा, सगळं हे करायचा.
हा. हा. हम्म. हा. हम्म.
मग त्या बैलावर आम्ही त्याला म्हणजे शाना म्हणजे त्याला घडवून ड्रायव्हर म्हणजे आमचा धोंडराम ड्रायव्हर होता.
हा.
धोंडराम ड्रायव्हरनं आजपर्यंत आज मी तो धोंडराम ड्रायव्हरच गाडी आणतो.
हा.
थोडं पायऱ्यात हे असल्यावर दुसरा असतो.
हम्म.
ज्यावेळी आपलं स्वतः प्रॉपर आपलं नियोजन असतं मग धोंडीरामच आणतो.
हम्म. हम्म.
म्हणजे धोंडीराम ड्रायव्हर आपला पेठ नाक्याच त्यानं सगळं म्हणजे त्याला व्यवस्थित सुराला शाना करून आता व्यवस्थित आहे.
म्हणजे ड्रायव्हर तुमचे ते ठरलेलेच असतं.
हो, धोंडीराम ड्रायव्हर आमचा ह्याचा.
बाकी त्याचं हित दिवसाचं कसं नियोजन करता तुम्ही?
दिवसाचं नियोजन म्हणजे भरडा पाणी मीच बघतो. जर मी जर नसलो माझा हे बारका भाव करतो.
हम्म. हा. हा.
या दोघांशिवाय आम्ही भरड्याला म्हणजे कोण दुसरा कोण नसते.
दुसरं कोण नसतं, हे दोघंच फार.
त्याचं वैरण पाणी मी जर बाहेर असतो तर त्यालाच फक्त फोन करून आम्ही सांगतो.
हा. हा. हा.
मैदान दिवशी काय धुवून बिन मग आम्ही पोरं असली की पोराशनी बोलवून सगळं नियोजन करून हे करतो. त्याला मैदानात सोडाय आवी एक असतो ना आमचा किशोर एक असतो दा दावणीसनं सोडाय, त्यांच्याशिवाय दोघं पुढं हेच धरते.
हम्म. हा. हम्म.
दुसरा एक वैभव असतो आणि दुसरा एक, हे चार असतात ते.
हम्म.
सुट्टी मेकर काय तुषार आहे, करंजेपूलचा तुषार, म्हणजे तो महाराष्ट्राचा तो सुट्टी मेकर टॉपचाच आहे, तोच असतो.
हम्म. हा. हम्म.
आणि ह्याचं नियोजन म्हणलं तर मग सागर लेंगऱ्याचा, ते काय मग काय सा- सागरचं बाबतीत सांगायचं काय सगळ्या माहितीच आहे सागरचं नियोजन परफेक्ट परफेक्ट सागरच सगळं सागर करतो.
हा. हम्म. त्यांचं नियोजन परफेक्टच असत.
आणि आम्ही
आता आपल्या राजाचा आत्ता वय काय?
राजाचा आत्ता वय एक तीन हो तीन साडेतीन वर्ष आहे.
तीन साडेतीन वर्ष
तीन साडेतीन वर्ष.
हो हो. लहानपणापासून त्याला घडवलं म्हणजे त्याचं हेच म्हणजे सांगू शकत नाही त्या त्याचा परिश्रम आम्ही घेतले.
म्हणजे काय काय केलं तुम्ही त्यासाठी? आत्ता अख्ख्या महाराष्ट्रात त्यांना आत्ता राजाचं नाव टॉप टेनच्या बैलांमध्ये घेतलं जातंय आता सध्या.
हा,
तर कसा कसा घडवला आणल्यापासून त्याला?
आणल्यापासून त्याला फेर म्हणजे त्याला पवनी वगैरे चालू होती, कवा तर आपली तेवढीच पवनी टाकायची, फेरा टाकायचा.
हम्म. हा. हम्म.
कमीत कमी आम्ही आदतमध्ये बैल लय चेपवलाच नाही, म्हणजे पळवलाच नाही, आदतमध्ये पळवलाच नाही.
हा.
दुसरा झाल्यापासून बैल आम्ही पळवला.
हम्म.
चौशात बैल मग नावारूपाला आला.
हम्म.
कदमवाडीपासून आम्ही मग सासवडच्या सोन्यामध्ये पळालो.
हम्म.
तिथनं मग परत अं, दुसऱ्या वयात आमची ग- ग- गावची गाडी पळायची, मानक्या
हम्म. या की इकडे बसून बोलूया.
आपला समीर भाईचा आणि इंजिनियर साळुंके, राहुल साळुंके पेठ त्यांचा मानक्या, त्या दोन्हींची गाडी आमच्या गावात वासरं दोन्हींनी नाव दोन अड्ड्यातच पळाली गाडी, लय पळत होती, लय म्हणजे लयच पळाली गाडी.
हा. हा. हम्म. हम्म.
आणि त्या नाव दोन तीन अड्ड्यात चांगली टॉपच्या गाड्या मारून का नाही वासरू तिथने नावाला आले.
हम्म. त्याचा तुम्ही आता एवढं पळतोय तो, अं, व्यायाम वगैरे काय काय घेता हो त्याचा?
व्यायाम म्हणजे विशेष म्हणजे चालवूनच फक्त, ठेवला घरात अजून जो ठेवलेला नाही, घरात झोपूनच देत नाही,
हम्म.
तो झोपून
हा.
मैदानातच फक्त.
हा.
अजिबात रानात बिनात असं काय नाही,
बाकी त्याला असा विशेष ते रानात वगैरे काय नाही,
हा.
फक्त छकड्याचं जो ते पण मैदानातच,
अड्ड्यातच, नाही
हा.
नाहीतर इथं झोपला की तो आपला
ते इथं घरात चालिवणी मोकळा, एक दोन तीन किलोमीटर चालिवणी.
मोकळा नसतं चालू देत.
म्हणजे आता तुम्ही वेगळंच मित्रांनो त्यांनी वेगळंच वैशिष्ट्य सांगितलं की घरी आल्यानंतर तो जोटच खांद्यावर घेत नाही.
हो अजिबात
तर ह्याच आता वेगळ्याच राजाचं वैशिष्ट्य आहे म्हणजे कसं काय हो?
ती बैल कसं आहे त्याच्या डोक्यात एकच आहे,
बैल
हा.
जो माझ्या मानावर दिले की मला माझं एकच काम आहे की पळायचं.
हा. हा.
मग ती कुठ कुठल्याही प्रकारचं ते आपण आता शेतात जाऊन मेहनत करून घेतो पाहिजे, व्यायाम घेतो बैलाचा, तसं त्याच्या डोक्यातच नाही, त्याला मेहनतीची गरजच नाही.
हा. हा. हा.
आम्ही एकतर त्याला आठ ते दहा दिवसानंतर बाहेर काढतो, जर जादाच गॅप असेल तर एखादी पाहुणी, त्याच्या व्यतिरिक्त एक चार पाच किलोमीटर ही पोर असते आमची, माझाही भाऊ जाई पोरांना घेऊन सोबत, त्याच्यावर मग मोठं कोण लागत नाही त्याला, तो काय दमवत नाही काय नाही, असा मोकळा चालू शकतो,
हा. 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 हा.
मारत नाही अजिबात, फक्त इद्रापणा
मार्का नाही काय नाही.
जरा इपरापणा करतो म्हणजे जू ठेवलं तर, नाहीतर असा तो अजिबात काय करत नाही.
हा. मग आता सगळ्या महाराष्ट्रातली बैल बघितली तर त्यांचं असे रेसल किंवा घरी जास्त दिवस मैदान असला की फेरे वगैरे घ्यायला लागतात.
नाही नाही, त्याला म्हणजे कसं आहे, गॅप पिन चालतो.
हा.
गॅप गॅपवर आम्ही शक्यतो बैल दहा दिवसाच्या गॅपवर का शिवाय काढत नाही.
हा.
गॅप आधी बैलाचं सगळं नियोजनात म्हणजे गॅप लागतोच आम्हाला.
हम्म.
म्हणजे कसं आहे, बाहेर काढला तर तेवढं स्पीड तर लावलं पाहिजे, बैल
असं आहे नाही. फ्रेश मध्ये
हा.
फ्रेश राहायला पाहिजे, त्याचं
फ्रेश मध्ये
हा.
त्याच्या त्याच्या शरीराकडे बी आपलं लक्ष दिलं पाहिजे आपण.
हा.
नाही पळतोय म्हणून रोजच पळवायचा, आज पळाला उद्या पळाला परवा पळाला आणि परत चौथ्या पाचव्या दिवशी आपण किंवा दोन तीन दिवसाच्या फरकानंतर परत काय करायचं, काय तर झालं काय झालं, हवा असावी माणसाला, पण एवढी पण नसावी की ती कायमस्वरूपी टिकली पाहिजे,
हा. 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 म्हणजे आपण त्याच्या जीवाचा विचार केला पाहिजे.
विचार केला पाहिजे,
पळतोय म्हणून किती पण पळवलं नाही पाहिजे.
नाही पाहिजे. याचं आमचं वैयक्तिक मत आहे, बाकीच्यांचं काय प्रत्येक जण असं करतातच असं नाही, म्हणजे प्रत्येकाचा प्रत्येक आपल्या प्रत्येकाचा आपल्या आपल्या बैलाच्या जीव आहे, पण आम्ही तर ह्या पद्धतीनं जातो.
हम्म. हा. हा.
बरेच लोक पण गॅपनच पळवतात आता मोठे मोठे.
हा. आता त्याचं आवडते खाद्य कोणतं आहे? म्हणजे कोणती वैरण खातात जास्त?
जास्त ते वैरण म्हणजे ऊसाचे
ऊसाचं कोंबाटे असतात ते जास्त वैरण खातो त्याला,
गवत मारवेल वगैरे
हा.
गवत असते मारवेल, माक्यान
हा.
वाळी वैरण लय खातो
असते, वाळली वैरण नसते त्याला, अजिबात वाळली वैरण नाही.
हा. हा.
खातो ती वाळी सीझन बाय सीझन असते.
म्हणजे सीझन मध्ये जसा माणसागत काम आहे त्याचं म्हणजे.
हा आता हा खाण्यावर लय नसतंय त्याचं ते, तो लाईटली खातो.
हा. हम्म.
भरडा काय आपला रेग्युलर आहे ते.
भरडा काय काय असतो त्याला?
भरडा काय डाळ पेंड आहे, आट्टा, एवढं आपलं तीन चार प्रकारचा असतो.
हम्म. हम्म. मग आता एवढं त्यांना कमी दिवसात यश प्राप्त केलंय, तुमच्या सगळ्या ग्रुपचं नाव, नानांचं नाव सगळ्या महाराष्ट्रात पोहोचवलंय. काय सांगचाल हो त्याचं तुम्ही?
त्याचं काय सगळं
ठीक आहे, घरच्या सदस्यागतच आहे आमचा, एक घरचा सदस्यच आहे तो, आणि त्यानं भरपूर नाव केलं आमचं, म्हणजे नानांचं म्हणा आमचं सगळ्याच ग्रुपचं घराचं, आणि असंच करत राहू एवढीच अपेक्षा आमची त्याच्याकडनं, बाकी काय नाही.
हा. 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 बाकी काय नाही. आता तुम्हाला एक प्रश्न विचारतो मी. अं, मी अजून अं, तरी कोणाला विचारणार नाही हा प्रश्न. या क्षेत्रात असा पैसा वगैरे राहतो का हो?
पैसाकडे बघून हे क्षेत्र नाहीच.
हा.
पैशासाठी म्हणजे म्हणजे सगळीच लोक बरं का, पैसा यात काही राहत नाही.
हा. हा.
कारण का आता हे क्षेत्र पैशाचं म्हणजे किती लाख मिळालं तरी घराकडे लय येत नाही.
हा.
ज्या
त्यामुळं कसं आहे, पैशाकडे बघून मला तर वाटतं सगळीच लोक करत नाहीत ना.
हा.
अगदी गरीब असून दे श्रीमंत, अगदी सामान्य माणूस
नावासाठी
हा.
नावासाठीच बैल पळवतात सगळे.
हा.
त्याचं काय हे नाही, पैशासाठी कोणच करत नाही.
हा.
म्हणजे सगळ्या महाराष्ट्रात इज्जत भेटली पाहिजे, नाव झालं पाहिजे, त्यासाठीच खेळ आहे.
हा, नाव झालं पाहिजे. पैशाकडे पैशाला किंमत नाही या खेळात, नावासाठीच हा खेळ.
हा, म्हणजे जर तुमचा बैल जर पळत असला तरच किंमत आहे.
हो, किंमत आहे, नाहीतर किंमत नाही. बैल पळला तरच नाव आहे, किंमत, नाहीतर नाही.
हा, असं कधी झालंय का हो की ज्यावेळेस आपला बैल आता पळत असतो, पण ज्यावेळेस त्याचा पडता काळ असतो किंवा कधी कधी त्याचा पण तो मुका प्राणी आहे, कधी काय बी त्याच्या भावना असतात किंवा आतल्यात काय झालेलं असतं, त्यावेळेस ज्यावेळेस बैल पळत नाही, चर्चेत नसतो, त्यावेळेस पायऱ्याला अडचण येतात का हो?
येतेत की पैऱ्याला अडचण.
हा,
शेवटी कसं असते, रिवर्स काळ असल्यावर पैऱ्याला अडचणी शंभर टक्के प्रत्येकाला आहे.
काय होतं नक्की? हा
शेवटी कसं असते, आज आपला पळतो, उद्या जरा त्याचा पळत असला, रिवर्स असला तरी आपल्या मनात जरा असतेच की त्याला काय होईल काय नाही काय.
हा हा
त्यामुळं रिवर्स काळात जरा पैऱ्याच्या अडचणी प्रत्येकाला आहे, आपल्यालाच नाही सगळ्याला अडचणी.
हा हा
मोठा असो बारका असो, रिवर्स काळात प्रत्येकाला अडचणी पैऱ्याच्या येते.
हम्म. म्हणजे काय होतं नक्की, काय पैरे काय करतात?
त्यांना परत विषय असतो वायदीचा.
हा
आम्ही एकतर आता तुमच्या माध्यमातून सांगायचंच आहे की आम्ही एकतर अजून कुणाची वायदी घेतलेली नाही आणि आम्ही कुणाला वायदी दिलेली पण नाही.
हा हा हा
आम्हाला पण लय जणांनी पायऱ्याला नानांनी शब्द टाकल्यानंतर वायदीचा विषय लय जणांनी भरपूर जणांनी घेतला.
हा
पैसे आहेत आमच्याकडे द्यायला, पैसे नाहीत असं नाही, पण बाबा आमचा पण बैल पळतोय, बैलाचं पळ बघा, गाडी पळालेली बघा, गाडी राहणं महत्वाचं आहे.
हा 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 हा
पैसा काय पैशाच्या मार्गाने येत असतो आणि जात असतो.
हा
पैसा म्हणजे सगळं नाही.
हा
बैल जर तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला पैसे घेऊन देऊन तर काय उपयोग आहे?
हा.
हे असं आमचं एक वैयक्तिक मत आहे.
म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की बैल जर पळाला तर वायदीचा काय विषय येत नाही.
विषय येत नाही.
तुमचा बैल जर ठाम असेल तर तुम्हाला वायदी कोण मागू बी शकत नाही, तुम्ही पण कुणाला देऊ शकत नाही.
देऊ शकत
म्हणजे मित्रांनो त्यांनी चांगला विषय सांगितला, संदेश दिला एक थोडक्यात की जर बैल पळाला तर वायदीचा विषय बी येत नाही, काय नाही, किंवा मोठ्याचा बैल असू नाही तर एखाद्या गरीब शेतकऱ्याचा बैल असू द्या, बैल पळण्याला किंमत आहे आजकाल आणि सगळीकडे नाव होतंय.
गरीब नाव
बैल पळायला तरच नाव आहे या क्षेत्रात.
बरोबर.
बाकी असं आता तुम्ही सांगितलं त्याची एवढी मैदान ही नामांकित झाली ती, तरी आपल्या राजाने ज्यावेळेस सुरुवातीला लहान तुम्ही होता त्यावेळेस काढलेलं ना बाहेर, त्याने कुठलं मैदान केलेलं चांगलं?
आमच्या घरच्या गाडीनं तेव्हा
हा
दोन मैदानं केली, एक विटा पारे विट्याच केलं आणि एक इथं आमचं ते रणजित बनसोडे अनावसर अनावसर आहेत त्यांच्या गावचं एक मैदान केलं, तिथं पब्लिकने पळाला बाहेरनं पहिल्यांदा आमच्या घरच्याच बैला बरोबर पळाला आणि विट्याला पण
हा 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 हम्म हा हा
त्याला फर्स्ट टाइम पार एक नंबर आम्हाला त्याच्यात अं, भाग्यनगर विट्यात
पळाले.
हा.
राहिलेला.
मग सुरुवातीला एक नंबर केला तेव्हा काय?
हा, तेव्हा आनंद होता.
तीन तीन फेर बाहेरनं पळाला होता,
हा
तीन फेऱ्या बाहेर ना, तेव्हा
हा
पब्लिकनेच पळाला गटाला.
उजवीनं आतनं समीर भाई यांचा आणि ते राहुल साळुंके आमच्याच इथले,
हा
सुंदर आहे.
त्यांचा सुंदर दुसरा बैल, त्याची ती गाडी पळाली, एक नंबर केलेला.
हम्म हम्म.
फर्स्ट मैदान ते एक नंबर घाटावलं.
मग त्यावेळेस काय आनंद काय होता?
भरपूर आनंद झाला.
आनंद ते वेगळाच, कारण का घाटावलं पहिलंच मैदान तिचं बारक्या वयात, म्हणजे
पण ते एवढं काय
हा
ती एक नंबर तेव्हा. परत
आणि वैशिष्ट्य म्हणजे तिन्ही ते तिन्ही फेर गाडी एक नंबर तासाला गटाला पिन आली, सीमेला पिन एक नंबर तासाला आली आणि फायनलला पिन एक नंबर तासाला झाली.
तो बाहेर फायनल
हा
आणि तीन फेर बाहेर पळून एक नंबर केलेला घाटावर पहिल्यांदाच वर
एक नंबर केला.
म्हणजे तिथंच तुम्हाला कळाले की राजा आपलं नाव करणार.
करणार नाही. हे घेतानाच कसं आता हे घेताना म्हणजे तो काय संतोष ड्रायव्हर वाघवाडीच काम त्यांच्याकडं हे खोंड घेतलेला.
हम्म. हा. हा. हम्म.
मग त्यांनी खोंड ह्यो बघितलेला, म्हणजे हा राजा मोठा तो बी त्याच मालकांचा, म्हणजे महेश जाधव कुरळूपचे, तो महेश जाधव कुरळूपशीच होता.
हा. हम्म. हा. हम्म.
मग आम्हाला खोंड बारका एक बच्चा घ्यायचाच होता दावणीला, म्हणजे वासरू बारकं नव्हतं, मग ते घ्यायचं होतं.
हम्म.
मग तो संतोष ड्रायव्हर आम्हाला म्हटलं वासरू एक ठिकाणी आहे, असा एक फेरा टाकलाय फुल स्पीडचा आहे.
हम्म. हम्म.
मग मी ह्याला घेऊन दुपारचाच गेलो, आवीला घेऊन गेलो तिथं संतोष ड्रायव्हर घेऊन बघितलं, वासरू पसंत पडलं, म्हणजे पारा वगैरे खट होता, वासरू पसंत पडलं.
हा. हा.
मी म्हणलं आलो घरी, नाना सांगितलं वासरू घ्यायचं तीच घ्यायचं, त्याच्यावरच नाव करायचं आपण.
हा. हा. हा.
बैल काय दहा पंधरा लाखाचं घेऊन काय उद्या गटाला मार खाल्ल्यावर आता तसं होतंयच, दहा पंधरा लाख घेऊन गट नाही काय काय असं होतंय.
हा. हा.
त्यामुळे म्हणलं ती वासरू घ्यायचं आणि त्याच्यावरच नाव करायचं.
हम्म.
ते घेतल्यापासून म्हणजे त्याचा स्पीड एकच फेरा आम्ही पहिला काढला आमच्या घरच्या बैलावर, तेव्हापासून त्याचं कळालं हे आपलं नाव महाराष्ट्रात केलं तर ह्यानंच, आणि आता करतोयच.
हम्म. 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 म्हणजे तुम्ही बघतानाच त्यात ओळखलेले की ही वासरू कुठेतरी नाव करेल.
हो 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 ते आम्ही बघितलेलं पण नव्हतं. संतोष ड्रायव्हर आम्हाला नेऊन दाखव काम कर.
हम्म. सगळ्या त्याचा एवढा म्हणजे जीवन प्रवास होता आतापर्यंतचा.
हम्म.
हो
आता इथून पुढे पण त्या मैदानात दिसणार मोठ्या मोठ्या काय
हो हो दिसणार दिसणार
त्याचाच.
मोठी मैदानच खेळायला आम्हाला जरा भारी वाटतं, म्हणजे बाबा
हम्म.
बैल इकडे
चर्चा झाली तर मोठ्या मैदानात.
तुम्हाला राजा आणि राजासोबत आतापर्यंत कुठला बैल असा चांगली जोडी तुम्हाला कुठली आवडली हो?
दोन बैल आहेत, एक म्हणजे जितेंद्र शेठ देशमुख लेंगरेकरांचा चिक्या, ही गाडी म्हणजे तो अचानकच पायरा झालेला.
हम्म. हा. हा.
त्याचा आमचा पायरा म्हणजे आम्ही गटाला मार खाल्लेला पळशीच्या मैदानात, आणि त्या मैदानात अचानक त्यांना बैल नव्हता चिक्या चिक्याला, त्यांनी आमच्या दोनरामचे गाठ घेऊन त्यांनी पायरा केला ते, आणि त्या अड्ड्यात आम्ही गटाला मार खाल्लेला, चौ चौथ्या फेऱ्याला पळून एक नंबर केला आम्ही.
हा. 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 हा.
ती गाडी लय भारी पळाली,
हा.
ती एक, आणि त्याच्यानंतर आता मग ही लारान राजा
ती परत दोन तीन अड्डे त्या गाडीने चांगलं मैदान आहे. आणि त्या गाडीनंतर आता लारा आणि
हा.
राजा
राजेची गाडी परवा वडकीला तीन नंबर केला आणि काल एक नंबर केला.
गाडी म्हणजे गाडीच पळते ती.
दोनच अड्डा आतापर्यंत लारा बरोबर केले आणि आणि इथून पुढे बी अड्डा होणारच आहे.
म्हणजे आमची तर इच्छा आहे ती गाडी चांगली पळते आणि पळत राहावं.
म्हणजे प्रेक्षकांना पण ती भरपूर जोडी आवडली आता.
होय हो. कालच्या मैदानात भरपूर प्रेम सहकार्य केलं प्रेक्षकांनी, भरपूर प्रेक्षकांच्या म्हणजे आशीर्वादच म्हणायचा म्हणून एक नंबर झाला. कारण पब्लिकने बी पब्लिकला पळत असताना बी भरपूर अडचण येत असते पब्लिकच्या बाजूने असताना.
हम्म.
पब्लिकला आपण म्हणतो पब्लिकचा बैल, पण पब्लिक पण त्या पद्धतीने उभा राहायला लागतं ना.
हम्म. हम्म.
फाटी दिसत नाही पाहिजे बैलाला, बैलाची गतीत
हा.
उजवं आडवं बिडवं पब्लिक टावेल वगैरे असं फड्या केल्या म्हणजे बैल पण बसतात ना,
कसं धपका नाही पण आडवं नाही आलं पाहिजे बसते.
हा.
भरपूर प्रेक्षकांनी काल सहकार्य केलं,
ते पब्लिक
हम्म.
कालचा अड्डा पण चांगला झाला,
चांगलं झालं.
गाडीने एक नंबरच केला काल.
एक नंबर केला आणि पब्लिकचं मन जिंकले त्यांनी.
हो.
तर आता इथून पुढे पण अं, त्याचा असंच नंबर करत राहील तो आणि मैदानात दिसत राहील. मित्रांनो, सगळ्या त्यांनी सांगितलंय आणि त्यांना गुलाला ठेवल, सगळ्या महाराष्ट्रात चर्चेत राहील आणि आपल्या गावाचं नाव करेल, नानांचं नाव करेल, असेच अं, मी शुभेच्छा देतो तुम्हाला. आणि तुम्ही मला वेळ दिला एवढा, तुमचा काम वगैरे तुमची होती तरी ते मित्रांनो आलेले माझ्यासाठी वेळ दिला, त्याबद्दल धन्यवाद.
हा बाई.
Thank you.